उत्तन विरार सागरी सेतू प्रादेशिक विकासाला नवीन चालना. सुधारित जोडणी, डिझाईन आणि आर्थिक लाभांसह उत्तन विरार सागरी सेतूच्या पहिल्या टप्प्याला मिळाली गती. सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या द्रष्ट्या नेतृत्वाखाली आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री व MMRDA चे अध्यक्ष श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांच्या पुढाकाराने उत्तन विरार सागरी सेतू या परिवर्तन घडविणाऱ्या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची अंमलबजावणी प्राधिकरणामार्फत वेगाने करण्यात येत आहे. प्रादेशिक आर्थिक क्षमतेचा विकास, दळणवळण सुधारणा आणि जीवनमान उंचावणे तीन प्रमुख उद्दिष्टांवर भर देण्यात आला असून या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे उत्तर मुंबई महानगर क्षेत्राचा सर्वांगीण लाभ होणार आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या 159व्या प्राधिकरण बैठकीत सविस्तर आढावा घेतल्यानंतर सुधारित टप्पा 1 प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. सुरुवातीला महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीत वर्सोवा विरार सागरी सेतू म्हणून या प्रकल्पाची संकल्पना मांडण्यात आली होती. मात्र ऑक्टोबर 2022मध्ये झालेल्या 153व्या प्राधिकरण बैठकीत हा प्रकल्प MMRDA कडे हस्तांतरित करण्यात आला. त्यानंतर फेब्रुवारी 2024मध्ये दोन अंमलबजावणी योग्य टप्प्यांमध्ये प्रकल्पाची रचना विभागण्यात आली. पहिला टप्पा 1च्या अंमलबजावणीसाठी तातडीने मंजुरी देण्यात आली असून टप्पा 2 बाबत सध्या व्यवहार्यता अभ्यास करण्यात येत आहे. वर्सोवा ते उत्तन हा भाग मुंबई महानगरपालिकेच्या उत्तर सागरी किनारा मार्ग प्रकल्पात समाविष्ट असल्यामुळे तो सध्याच्या संरेखनातून वगळण्यात आला आहे. वैशिष्ट्ये: 1. विना अडथळा आणि वेगवान जोडणी. UVSLच्या माध्यमातून मुंबई महानगर प्रदेशात 8 मार्गिका असलेला वेगवान उत्तर दक्षिण दुवा निर्माण होणार असून तो थेट दिल्ली मुंबई द्रुतगती महामार्गाला जोडला जाणार आहे. नियंत्रित महामार्ग म्हणून हा कॉरिडॉर कार्यरत असेल आणि शहरांतर्गत प्रवास सुलभ होईल. 2. वाहतूक कमी होऊन प्रदूषणात घट.
पश्चिम द्रुतगती महामार्ग, SV road आणि लिंक रोड सारख्या प्रमुख महामार्गावरील ताण कमी होऊन UVSLमुळे वाहतुकीची कोंडी दूर होईल. यामुळे प्रवासाचा कालावधी कमी होईल, रस्ते अपघात कमी होतील आणि ध्वनी व वायू प्रदूषणात लक्षणीय घट होऊन नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होईल. 3. आर्थिक एकात्मीकरण आणि प्रवेश सुलभता. या सागरी सेतूमुळे वाहतूक सुलभ होईल. या सागरी सेतूमुळे वाहतूक सुलभ होईल आणि निवासी, व्यापारी व औद्योगिक भागांपर्यंत वाहतूक अधिक सुरळीत होण्यास मदत होईल. तसेच हा सेतू महत्त्वाच्या लॉजिस्टिक केंद्रांना जोडून महाराष्ट्र आणि शेजारील राज्यांमधील आर्थिक एकत्रीकरण, विविध भागातील उद्योग, बाजारपेठा आणि कामकाज यांना एकमेकांशी जोडून आर्थिक व्यवहार आणि विकासाची गती वाढवणे अधिक मजबूत होईल. वस्तू आणि लोकांची वाहतूक अधिक सुलभ होईल. 4. गुंतवणुकीला चालना. वाढलेल्या पायाभूत सुविधा लक्षात घेता UVSLच्या माध्यमातून गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर आकर्षित होण्याची अपेक्षा आहे. यामुळे औद्योगिक क्लस्टर आणि वाणिज्य केंद्रे विकसित होतील आणि प्रादेशिक आर्थिक विकासाला संतुलित व शाश्वत चालना मिळेल. 5. रोजगार निर्मिती आणि आर्थिक सक्षमीकरण. या प्रकल्पाच्या बांधकाम व नंतरच्या कार्यान्वयन टप्प्यात मोठ्या प्रमाणात थेट आणि अप्रत्यक्ष रोजगार संधी निर्माण होतील. रोजगार निर्मिती वाढल्याने स्थानिक नागरिकांचे उत्पन्न वाढेल, आर्थिक स्वातंत्र्य वाढेल आणि दीर्घकालीन स्थैर्याला हातभार लागेल. 6. वेगवान आपत्कालीन सेवा. सुधारित रस्ते पायाभूत सुविधांमुळे रुग्णवाहिका, अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन यासारख्या आपत्कालीन सेवा जलद प्रतिसाद देऊ शकतील. यामुळे सार्वजनिक सुरक्षेसाठीची यंत्रणा अधिक प्रभावी होईल. 7. रिअल इस्टेटच्या किमतीत वाढ. सुधारित जोडणी आणि आधुनिक पायाभूत सुविधांमुळे या भागातील रिअल इस्टेटच्या किमती वाढण्याची अपेक्षा आहे. यामुळे नव्या प्रकल्पांना चालना मिळेल आणि स्थानिक प्रशासन संस्थांच्या उत्पन्नातही वाढ होईल. 8. पर्यावरणपूरक विकास. वाहनांमधून होणारे उत्सर्जन कमी करणे आणि पर्यावरणस्नेही बांधकाम पद्धतींचा वापर करण्याचे या प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे. 9. पर्यटन आणि सांस्कृतिक देवाणघेवाण. UVSLमुळे समुद्रकिनाऱ्यावरील निसर्गरम्य भागांपर्यंत पोहोचणे अधिक सोपे होईल. त्यामुळे पर्यटनाला चालना मिळेल आणि सांस्कृतिक तसेच आर्थिक देवाणघेवाणीतही वाढेल. UVSL टप्पा 1चा तांत्रिक तपशील. UVSL टप्पा 1ची एकूण लांबी 55.12 किलोमीटर असून यात खालील जोड रस्त्यांचा समावेश आहे. उत्तन ते विरार सागरी सेतू 24.35 किलोमीटर, उत्तन जोड रस्ता 9.32 किलोमीटर, वसई जोड रस्ता 2.5 किलोमीटर, विरार जोड रस्ता 18.95 किलोमीटर. पायाभूत सुविधांचा दर्जा उंचावण्याचे आणि रचना सुधारण्याचे काम. प्रकल्पाचे अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी सुधारित UVSL टप्पा 1मध्ये काही महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आल्या आहेत. कॉरिडॉरचे पुनःसंरेखन आणि नवे रॅम्प. भूसंपादनातील अडचण कमी करण्यासाठी, विद्यमान पायाभूत सुविधा अधिक चांगल्या प्रकारे जोडण्यासाठी आणि महत्त्वाच्या निवासी व औद्योगिक भागांना ॲक्सेस देणारे रॅम्प समाविष्ट करण्यासाठी कॉरिडॉरचे नियोजन नव्याने करण्यात आले आहे. स्पॅन तंत्रज्ञानात सुधारणा. दीर्घकाळ टिकणारी आणि भूकंपरोधक रचना सुनिश्चित करण्यासाठी in situ orthotropic strut deck तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक आणि अटल सेतूप्रमाणेच हे तंत्रज्ञान असणार आहे. भूतांत्रिक सुधारणा. दीर्घकालीन संरचनात्मक स्थैर्य सुनिश्चित करण्यासाठी 30 ते 35 मीटर खोल पाया प्रस्तावित आहे. सुधारित प्रकल्पात पुढील संरचनात्मक बदलांचा समावेश आहे. संरचनात्मक रचना आणि बांधकाम, बोगदे व उत्तन रस्ता सुधारणे, उत्तन व विरार जोड रस्त्यांचे पुनःसंरेखन, ITS व सुरक्षितता प्रणालींचा समावेश. फंडिंग मॉडेल. या प्रकल्पासाठी जपान इंटरनॅशनल कॉपरेशन एजन्सीकडून 72% बाह्य निधी प्राप्त होईल आणि महाराष्ट्र सरकार MMRDA यांच्याकडून 28% निधी पुरविण्यात येईल. अशा प्रकारे निधी पुरवठ्याची योजना असल्याने आंतरराष्ट्रीय सहकार्य व राज्याच्या भागीदारीचे हे एक वैशिष्ट्यपूर्ण मॉडेल ठरले आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री व MMRDAचे अध्यक्ष श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या 159व्या प्राधिकरण बैठकीत तांत्रिक आणि आर्थिक पैलूंचा सविस्तर आढावा घेण्यात आला. त्यानंतर 87 कोटी 427.17 कोटी इतक्या सुधारित प्रकल्प खर्चाला मंजुरी देण्यात आली. सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, महाराष्ट्राच्या पायाभूत विकासाचा विचार करता हा प्रकल्प ही एक फार मोठी झेप आहे. सर्वांसाठी अधिक चांगली कनेक्टिव्हिटी निर्माण करण्याचा, आर्थिक प्रगतीला चालना देण्याचा आणि मुंबईत पर्यावरणपूरक विकास करण्याचा आमचा निर्धार या प्रकल्पातून दिसून येतो. उत्तन विरार सागरी सेतूमुळे या भागासाठी अधिक उज्ज्वल आणि सर्वांशी जोडलेल्या भविष्यासाठीचा मार्ग तयार झाला आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री व MMRDAचे अध्यक्ष श्री एकनाथ शिंदे म्हणाले, उत्तन विरार सागरी सेतू हा प्रादेशिक समतोल विकासासाठीच्या आमच्या कटिबद्धतेचे उत्तम उदाहरण आहे. या परिवर्तनात्मक जोडणीद्वारे मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे आणि पालघर हे महत्त्वाचे जिल्हे पूर्वीपेक्षा अधिक चांगल्या प्रकारे जोडले जाणार आहेत. या प्रकल्पामुळे प्रवास सुकर होणारच आहे, शिवाय आर्थिक संधी वाढतील, आपत्कालीन सेवा अधिक सुलभपणे पोहोचू शकतील आणि संपूर्ण भाग परस्परांच्या अधिक जवळ येईल आणि One MMR One Growth Story हे विजन या प्रकल्पातून साकार होईल. MMRDAचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी म्हणाले, उत्तन विरार सागरी सेतूच्या माध्यमातून आम्ही कमी करण्यासोबतच आयुष्यही बदलत आहोत. विरार आणि मुंबई काही मिनिटातच जोडणाऱ्या या महत्त्वपूर्ण कॉरिडॉरमुळे दैनंदिन प्रवास अधिक सुलभ होईल, कामाच्या ठिकाणी पोहोचण्यास वेळ कमी लागेल आणि वैद्यकीय आणीबाणीच्या प्रसंगी वेळेत वैद्यकीय सुविधेपर्यंत पोहोचता येईल. अधिक समावेशक, अधिक जोडलेला आणि अधिक सक्षम असा मुंबई महानगर प्रदेश घडविण्याच्या दिशेने हा प्रकल्प ही एक फार मोठी झेप आहे.